माझं नाव सुदर्शन मोहन गोयर, राहणार वडारवाडी, शाह फॅब्रिकेशनच्या पाठीमागे, नागर देवळे. मी या ठिकाणी माझ्या परिवारासोबत राहत आहे. मला बऱ्याच दोन तीन वर्षापासून आमचा शेजारी राहणारा प्रवीण घावरी याचा माझ्या घरावरती, माझ्या प्रॉपर्टीवरती डोळा आहे. मला त्या घरातून काढण्याचा त्यांचा बऱ्याच दिवसापासून प्रयत्न चालू आहे. आज मी माझ्या बायकोला दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी घरी आलो तर त्यांच्या घरात सकाळ धरून आठ दहा लोक दाबा धरून बसले होते. डॉ तोंडाला मास्क लावून गाड्यावर येऊन माझ्या घरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न, माझ्या घरापाशी बघायचे, आतमध्ये जायचे आणि त्यांच्या घरात लपून बसायचे, त्यांच्या घरात लपून बसायचे. माझ्या ते निदर्शनास आलं. मग असं करता करता त्यांच्या परिवारातले सगळे लोक तिथं जमले. जमल्यानंतर मला आता आज माझ्या मागं माझ्या परिवारात एक वृद्ध आई आहे, तिला पण ट्रीटमेंट चालू आहे. माझ्या बायकोला कॅन्सरची ट्रीटमेंट चालू आहे. तर मला हॉस्पिटल पाहू का हे कोर्ट कचेरी पाहू, मला काही सुधरेना. आज माझ्या घरात वीस तारखेला तीन तीन साक्ष आहे. मला त्या प्रकरणात तू साक्ष देऊ नको, तुझ्या घरच्यांना साक्ष देऊ नको म्हणून माझ्यावरती पाळत ठेवतायत. आम्ही घराच्या बाहेर निघलो, बायको पोरं शाळेतून, पोरं शाळेत जाताना बायको सोडवायला जाती तर तिला पाळत ठेवतात, रस्त्याला आडवे येतात, असं ग्रुप करून थांबतात, जाऊ येऊ देत नाही. तर आता मी पूर्ण वैतागलो. आज म्हणलं मला तुम्ही मारून टाकलं तरी मी माघार घेणार नाही. या उद्देशाने माझ्या घरात सगळे सी सी टी व्ही कॅमेरे लावून घेतलेले आहेत. आता तो व्यक्ती हा खूप पैशाने धनदांडगा आहे, गुंड प्रवृत्तीचा आहे. त्याचे जवळजवळ भरपूर गुंड लोकांशी संबंध आहे. मागं पण त्याच्या मी अशा तीन तक्रारी दिलेल्या आहेत भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये. त्यांनीसुद्धा खोटं नाटं माझ्यावरती कंप्लेंट ते बायकांना पुढं घालून घालतात. पण आज माझ्या घरात सी सी टी व्ही कॅमेरे लागलेले आहे. तिथं प्रवीण घावरी, यश वैद्य, नितेश बिल्लू घावरी, बिल्लू घावरी, त्यांच्या घरातल्या महिला, अनोळखी दोन तीन इसम जे घरात लपून बसले होते, ते मला अंदाज नव्हता तर ते डायरेक्ट माझ्यावरती प्राणघातक हल्ला करतील.
माझ्यावरती आज त्यांनी मला जीवा मारण्याच्या उद्देशाने प्राणघातक हल्ला केला. माझ्या आईने मला सोडवण्याचा प्रयत्न केला तर माझ्या आईला ढकलून मारहाण करून माझ्या डोक्यात लाकडी दांडके, एक धारदार शस्त्र त्यांच्या काहीतरी हातात होतं प्रवीण घावरीच्या, त्यांनी या ठिकाणी मला वार केला. मी तो वाचवला. त्यांनी मला सगळ्यांनी उचलून एका झाडाच्या पलीकडे नेलं. तिथं मला यश वैद्य म्हणून त्याचा भाचा आहे, तिथं राहतो तो, माधवबागच्या का कुठं तरी. आणि त्याच्या भावाने पण मागच्या वेळेस माझ्यावर हल्ला केलेला आहे. ते म्हणलं याला मारून टाका, इसका गला काट दो, घाण घाण शिव्या दिले, इसको आज जान से मार दो, इसका मॅटरच मिटा दो, जो रहेगा देखते आएगा, असं म्हणून एवढ्या प्रयत्नात माझ्या बायकोनी एकशे बारा नंबरवरती फोन लावला. पोलिसांची मदत येऊसपर्यंत पोलिसांची मदत आली नाही. मला त्यांनी आश्वासन दिलं का आम्ही येतो येतो. मी घरात लपून बसलो. परस्पर मला दार अडवून ठेवलं. मला कंप्लेंट द्यायला सुद्धा घराच्या बाहेर निघून देत नव्हते. मी कसा बसा त्यांच्या तावडीतून सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे. मला फक्त न्याय मिळावा एवढीच माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे. मी यांच्या अन्यायाला कंटाळलेलो आहे. हे खूप गुंडशाहीचे प्रवृत्तीचे लोक आहेत. माझ्या घरावरती, राहत्या घरावरती ताबा घ्यायचा यांचा डोळा आहे आणि मी काय ते घर सोडू शकत नाही. मला जर न्याय नाही भेटला तर मी माझ्या पूर्ण परिवारासोबत विष प्राशन करून मी माझा संपवणारे जीवन. मी खूप वैतागलेलो आहे. ते खूप घाण प्रवृत्तीचे लोक आहे. खोटे गुन्हे टाकणं, कायद्याचा गैरवापर करणं असे प्रकार त्यांनी यापूर्वी माझ्यासोबत केलेले. त्यामुळे मी आता पूर्ण माझ्या जीवनाला कंटाळलेलो आहे. सोबतच माझ्या बायकोचं कॅन्सरचं ट्रीटमेंट चालू आहे, त्यामुळं तसंही माझं काही राहिलेलं नाही आयुष्यात. आता मला फक्त पोलीस प्रशासनाचं न्याय मिळावा एवढी माझी विनंती आहे. अन्यथा मी माझ्या राहत्या घरातच विष प्राशन करून माझ्या लहान लहान लेकरांचं आणि माझं आयुष्य संपून घेणार आहे.